धूम्रपानामुळे मनपाच्या भिंती लाल झाल्यात, जणू मनपाच्या इमारतीला लाल रंग मारल्याचं दिसून येत आहे. याबाबत आमच्या प्रतिनिधींनी आयुक्तांच्या निदर्शनास हा प्रकार आणून दिल्यानंतर आयुक्तांच्या आदेशाने मनपाच्या पथकानं सर्वच विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची झाडाझडती घेत धूम्रपान व गुटखा न खाण्याच्या सूचना केल्यात. कोणतेही अधिकारी आणि कर्मचारी शासकीय वेळामध्ये धूम्रपान अथवा गुटखा खाताना आढळल्यास संबंधितांविरोधात कठोर कारवाई करण्याचा इशारा मनपा प्रशासनाच्या वतीनं देण्यात आला. अचानक झालेल्या झाडाझडतीमुळे अनेक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची धांदल उडाल्याचं बघायला मिळालं.
विश्वनाथ बर्गे, अधीक्षक आस्थापना विभाग, आज मान्य आयुक्त सो यांच्या मान्य आयुक्त तथा प्रशासन यांच्या निर्देशानुसार महापालिकेतील आस्थापना विभागापासून ते मालमत्ता कर विभागापर्यंतच्या कार्यालयांना भेट दिली. त्यामध्ये जे कर्मचारी किंवा बाहेरचे नागरिक तंबाखू पुडी वगैरे काही खाऊन येतात त्यांच्या त्यांच्यावर कारवाई करण्याबाबतचे निर्देश दिल्यानुसार तपासणी केली असता आणि तसेच महापालिकेतले कर्मचारी I card लावत नाही, त्यामुळे नागरिक आणि कर्मचाऱ्यांमध्ये हे होते. तर त्या अनुषंगाने महापालिकेतील प्रत्येक कर्मचारी अधिकारी कर्मचाऱ्यांना सूचना समक्ष सूचना दिलेली आहे किंवा आपण प्रत्येकाने I card लावावे. तसे कार्यालयात आपल्याकडे येणाऱ्या कुठलेही नागरिक किंवा आपला कर्मचारी तो तंबाखू गुटखा वगैरे काही खाणार नाही याची दक्षता विभाग प्रमुखांनी घ्यावी. तसे आढळल्यास संबंध जो तंबाखू खाणारा व्यक्ती तो कर्मचारी आणि संबंधित विभाग प्रमुख यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्याबाबत वरिष्ठांकडे अहवाल सादर करण्यात येणार आहे, अशी आज सूचना दिलेली आहे. प्राथमिक उद्यापासून जर कोणी असे आढळून आल्यास त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे.
शासकीय वेळेमध्ये कोणताही शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी धूम्रपान न करण्याचा कायदा शासनानं केलाय. याबाबत वेळोवेळी प्रशासनाकडून जनजागृती देखील केली जाते. मात्र मनपाचे अनेक अधिकारी व कर्मचारी शासनाच्या या आदेशाला केराची टोपली दाखवत सर्रासपणे धूम्रपान करताना दिसून येत आहेत. तर काही बाहेरून येणारे नागरिक देखील मनपाच्या भिंती लाल करत असल्याचा प्रकार याआधी देखील समोर आलाय. या सर्व प्रकारावर मनपा आयुक्तांनी कठोर पावलं उचलत धूम्रपान न करण्याच्या सूचना मनपा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दिल्या आहेत. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.